Technical Surekha दोन हजार बावीसमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे सुरेखा. तर सर्व माता भगिनी, सर्व माझ्या महिला, तुम्हाला आज अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स द्यायचे आहे. अत्यंत महत्त्वाचं जे बरेच असे निर्णय नवीन घेतलेले आहेत आणि ते तुम्हाला गरजेचं आहे की तुम्हाला माहीत असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्वजण हा व्हिडिओ लक्ष देऊन पूर्ण बघा, कारण की कालच सहा सप्टेंबरला हा नवीन G R काढलेला आहे मुख्यमंत्री साहेबांनी. आता हा सहा सप्टेंबरला नवीन G R काढला आणि त्यामध्ये बरेच असे महत्त्वाचे बदल झालेले आहेत. तर यामध्ये काय काय बदल झालेले आहेत, आता तुम्ही थंबनेलमध्ये तर बघतच असाल की अर्ज भरणे बंद. हो, हे खरं आहे का? तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला की तुम्हाला लगेच सगळं सत्य समजेल. आणि फॉर्म आता जर हे अर्ज भरणे जर बंद झाले आहे तर आता पुन्हा आपण फॉर्म भरू शकतो की नाही, आणि फॉर्म जर भरू शकतो तर तो फॉर्म आता कुठे भरायचा, हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सगळं सत्य जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री साहेबांनी कालच्या जे सहा तारखेचा सहा सप्टेंबरचा जो G R आलेला आहे त्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी आणि आदिती तटकरे मॅडमने त्यांनी काय सांगितलं आहे आता ज्या नवीन जी आरमध्ये सहा तारखेचा, ते आपण सगळं समजून घेणार आहोत. आणि जर तुम्ही माझे व्हिडिओ नसेल पाहिले तर तुम्ही तर तुम्हाला कळेल कसं ना, कारण की मी काल आणि परवा जे दोन व्हिडिओज मी अपलोड केले आहे, मी तेव्हापासून मी तुम्हाला आधीच सावध करते की आता फॉर्म भरण्याची तारीख कमी झालेली आहे, बंद करण्यात आलेली आहे, फॉर्म भरण्याची तारीख अंतिम येत आहे, फॉर्म भरण्याची मर्यादा ही आता संपण्यात आलेली आहे. फॉर्म भरू आता तुम्ही फॉर्म फॉर्म भरू नाही शकत. जे राहिले आहे त्यांनी लवकर लवकर फॉर्म भरा. ज्यांना ज्यांना आतापर्यंत अजूनपर्यंत लाभ झालेला नाही आहे, ज्यांनी फॉर्म भरला नाही आहे त्यांनी लवकर लवकर फॉर्म भरा, असे मी तुम्हाला काल आणि परवाचे जे मी व्हिडिओ अपलोड केले आहे त्यामध्ये मी तुम्हाला किती वेळा सावध करते माहीत नाही तुम्ही किती जणी सावध झाल्या ते. तर आता चला आपण G R बघूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन, महिला व बालविकास विभाग, शासन निर्णय क्रमांक, हे इथे सगळं डिटेल्स दिलेले आहेत. आणि संदर्भ काय आहे, महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय, हा पूर्ण डिटेल्स दिलेला आहे. नंतर प्रस्तावना काय आहे, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यो योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. तर शासन निर्णय दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यात मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. आता सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जाची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकेमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर तुम्हाला इथे समजलंच असेल की फक्त अंगणवाडी सेविकाकडूनच आता तुम्ही हे फॉर्म भरू शकतात, है ना. नंतर शासन निर्णय काय आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भाधीन दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाचे मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक बारा सात दोन हजार चोवीस व पंचवीस सात दोन हजार चोवीस अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक, सी आर पी आणि हे काय आहे एम हे जे सगळे डिटेल्स आहे आपण मी तुम्हाला आधीच्या जी आरमध्ये पण सांगितलेलं होतं. मदत कक्ष प्रमुख, C M M, city mission manage, ASHA सेविका, सेतू सुविधा, आशा से सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहे. सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर इथे काय म्हटलं आहे तुम्हाला समजलंच असेल सर्व माझ्या माता भगिनी. जर नसेल समजलं तर मी तुम्हाला परत स्पष्ट सांगते. आता तुम्ही कुठूनही फॉर्म भरू शकत नाही. आता तुम्ही फक्त आणि फक्त इथे स्पष्ट दिलेलं आहे की तुम्ही आता फक्त अंगणवाडी का अंगणवाडी सेविकाकडूनच तुम्ही फॉर्म भरू शकतात. मी तुम्हाला म्हटलं पण आहे, जर तुम्ही माझे काल आणि परवा मी जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर मी त्याच्यात तेच सांगितलेलं आहे की तुम्ही अंगणवाडी सेविकाकडून जाऊन फॉर्म भरू शकतात, कारण तिथून जर तुम्ही फॉर्म भरला तर तो अगदी व्यवस्थितपणे फॉर्म भरला जातो. ते ते सगळं व्यवस्थित सगळ्या जे प्रक्रिया आहे ते फॉलो करतात आणि अंगणवाडी से अंगणवाडी सेविका ह्या अत्यंत व्यवस्थित सगळं आपल्याला गाईड करतात. हे मी तुम्हाला काल आणि परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलेच होते आणि तेच आता सहा सप्टेंबर म्हणजे कालचा जो G R आला आहे त्याच्यातही सरकारने हेच सांगितलं आहे की आता तुम्ही सर्व जे फॉर्म भरण्याचे जे सोर्सेस होते ते सर्व आता बंद झालेले आहे आणि तुम्ही आता फक्त आणि फक्त इथे म्हटले बघा, तुम्ही आता फक्त आश आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक व आपले हे सगळे आता बंद होऊन तुम्ही आता फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविकाकडूनच फॉर्म भरू शकतात. तर हे तुम्हाला मी आता सगळं डिटेल्स या व्हिडिओमध्ये पूर्ण G R वाचून दाखवलेलं आहे. तर सर्व माझे फ्रेंड्स, सर्व माता भगिनी, माझ्या सर्व महिला, तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन जरूर सिलेक्ट करा, तर तुम्हाला पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळणार आणि तुमच्या तुमच्यापर्यंत माझा मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तो तुम्हाला लगेच सगळ्यात पहिले तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येईल, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर नवीन अपडेट्स तुम्हाला बघता येतील. म्हणून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन जरूर सिलेक्ट करा. तर सर्व भगिनी, सर्व माता माझ्या, सर्व माझे फ्रेंड्स, माझे सर्व भाऊ बहीण्स, लक्ष देऊन हा तुम्ही व्हिडिओ बघितला असेलच, हा व्हिडिओ तुमच्या लक्षात आला असेलच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सर्व माझ्या गरजू महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यांना पाठवा आणि माझ्या याला कमेंट करा आणि शेअर करा. Thank. ज्यांना या व्हिडिओची आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही त्यांनाही मदत होईल आणि त्यांनाही लगेच समजेल की आता कुठूनही म्हणजे त्यांचेही वेळ वाचेल, त्यांचे श्रम वाचतील, कारण की ते जर इकडे तिकडे जर फिरून जर फॉर्म भरत असतील तर मग त्यांचा वेळ वाचेल. म्हणून तुम्ही फक्त अंगणवाडी सेविकामध्ये जाऊनच फॉर्म भरा. ज्या बहिणींनी आतापर्यंत फॉर्म भरलेले नाहीत, ज्या बहिणींना माहीत नाही त्या बहिणींना जाऊन हा व्हिडिओ दाखवा, हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना या व्हिडिओची माहिती पुरवा, या व्हिडिओ तुम्हाला या या व्हिडिओची त्यांना सगळं माहिती सांगा, म्हणजे त्यांना कळेल की त्यांनी आतापर्यंत जर फॉर्म भरले नसेल त्यांनी फक्त अंगणवाडीमध्ये जाऊनच फॉर्म भरायचा, ही त्यांना महत्त्वपूर्ण माहिती त्यांना मिळेल. आणि ज्यांना ज्यांना माहीत नाही आहे की आता कुठेही तुम्ही फॉर्म भरू शकत नाही, आता तुम्ही फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविकाकडूनच फॉर्म भरू शकतात, हे सुद्धा माहिती नाही आहे बऱ्याच जणींना अजूनपर्यंत. तर हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, सगळ्या तुमच्या माता भगिनी, तुमच्या मैत्रिणी असतील, तुमच्या महिला तुमच्या ओळखीच्या असतील त्यांना सगळ्यांना तुम्ही हा माझा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांचे श्रम वाचतील. त्या जर इकडे तिकडे कुठे फिरत असतील, त्यांना माहीत नसेल तर कुठे कुठे जाऊन त्यांना चौकशी करावी लागेल की आता फॉर्म कुठून भरायचा, तर म्हणून त्यांना ही माहिती होईल. म्हणून त्यांना हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही कळेल की शे फॉर्म कुठे, म्हणजे त्यांनाही कळेल की आपल्याला फक्त अंगणवाडिकामध्येच अंगणवाडी सेविकांकडूनच फॉर्म भरायचा आहे. मग त्या तिथे जाऊनच फॉर्म भरतील, म्हणजे त्यांचाही फायदा होईल आणि वेळही वाचेल त्यांचा.